असं तुमचं जावाय आला आलं बाई काय जावायी पट का ताई वाकडे तिकडे तीन ठिकाणी आहे अहो जावायला मोला मोलासारख्या पाणी आणा मोरासारखा आता डोम कावळा दिसताय डोम कावळा तुम्ही दिसायला तीन झुका बाई हसावा का रडावा बाय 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 मला काय म्हणायचंय आहे जरा शांत उभा राहा ना तुम्ही फोटत असताना तुमच्या आई काय माकडाचं काय फाकीत होती काय आ अहो जरा शांत बरा ए सांग ना बाबा पाणी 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 काय पाणी काय जरा माणसासारखं वागा माणसासारखं हे काय काय चाले चालले आता लान आहे लहान आहे ला... का आता असं वागायला असं हे करायला लहान आहे पण आता ते माझ मला पसरून असं आहे बाई माई नशीब बाई आहे मला भेटलं काय मी नशीबच्या सारखा जावाय मला भेटलाय मग कॅसलाय मग एक नंबर आना पाणी <laughs> काय आणायचंय आमच्या जावे आल्या तहान भूक सगळी कशी अशी पळून जाते जाती ना मग पाणी आण ना आ... खाली तरी बा पाणी आमच्या हा का वाटत गेल्या बरे वाटून लांबून आलाय जावाय का नाही सासूबाई असं वाकड्या तिकडे वाकड्या तिकडे सर रस्त्याने होत आहे का नाही सासूबाई माझी लांडूळ कुठे लांडूर माझी माझी बायको असं नीट म्हणा नाय आलो मी बर एक काम करा मला पहिले तिला विचार दे नाही एक नाही मला घरी असं बाई तुझ्या माझा जीव ओल खाली होतो म्हणून असे मोर हे असे करीत आलेत का नाचत नाचत तसलं काही सांगू नका बोलवून घ्या तिला बरं थांबा तिला विचारते एक मिनटं पूजा जानवी नाग बाय अग बाई बाबाय शांत राहा शांत रा कधी आले काय हे बघ ना कधी आले आता आले ना कधी आले हे काय तमाशा असा आवाज उठवायचा जोलाय कलायचं तुमच्या जावायचा माणूस आहे का जनवर आहे तेच कळत नाही आई बघ क्या काय होऊ का असं घालव येतात काय धाऊ नीत नेटकं बोलता येत नाही काय शांत अहो शांतच बोललं की मग इतकं वाढून दे चला माझी बायको मला देन माझं मला कर सामान मी म्हणे काय दे म्हणजे सामान नाही मग माझी बायको कोणती बायको ए, ए आई मी जाणार नाही बर का सांगून ठेवते मी आता चल ती काय घातले काय घातले डोक्यात हा असं काय काटे भेटते डोक्याची काळजीच घेतल कर हात लावायचं नाही ती काय म्हणते पहिले ऐकून तर घेता काय एकट्याच घोडं आहे दामटेत आहे घेतो ती काय म्हणते मला यायचं नाही नाही यायचं इथं काय करायचंय काय करायचंय मी माझ्या आईच्या घरी आईच्या घरी असले तरी काय नाही आपल्या घरी घेऊन जायचं कोणी घेऊन चल घेऊन आलं चेंडू माझा कोणता चेंडू माहित नाही देव चेंडू लय जबर उचलून बिन घेईन खादेव एका सेकंदात मी बोललो तर कोणाला चेंडू कोणाला काय लावलेत नाटकांना सोंग तिला नाही तिला यायचं नाही म्हणते ना नाही यायचं तिला मग बघा पाई बघा ते सॉन्ग बघितलं की सॉन्ग हे असे सोबत कोण राहीन या बाई असे चाळे ना आई म्हणून मी जात नाही रात्रीच कधी उठतो नाचतो माहिती का बाई काय चाललंय पाहुण काय पटत आहे तुम्हाला कान पट फोडीन याला कोणी बोलली आम्हाला काय माहिती आणि असलं माकड कर चाले करतो हा आणि माझी बहीण पाठव तो आहे सांग मी येऊन साहेब पाठवा तुमच्या बहिणीला कधी कमी केलं का तुझ्या बायकोनं सगळं सांगितलं माझ्या बहिणीनं काय सांगितलं रात्री तुटतो काय बारा एक वाजता ना, ना, माकड नाचतो काय अह नाचायचं ना? ना काय तुम्ही नाही वय नाच माणसात नाही नाच माणसाला दिली बहीण का जनरल दिली मला दिली हेच कळत नाही आम्हाला नक्की एकदा आमचं चुकलंय कुठं ना असं पात्रात पाहिजे तरी पाठवा नाही बाई तुम्ही नाच काहीच तरच नसणार नाही माझं

नात का अरे त्याला नातं आहे तुला जावाय काही म्हणत आहे का कुटुंबात वाटोळ झालं होते आईच का बोलत होती अरे बाबा आता ती नाचत आहे वाकडं तिकडे आता काय बाबा तुम्हाला मजा लागली असेल बघायला चाळीस तस करीत होत